नमस्कार मंडळी, सध्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये बीबी करन्सीसाठी किंवा मग घरातील गॅससाठी एक बिग बॉसने टास्क दिला आहे. या टास्क अंतर्गत काल 3 फेऱ्या पार पडल्या आणि आज 2 फेऱ्या पार पडणार आहेत. तर या टास्क अंतर्गत बिग बॉसने सदस्यांचं 2-2 गटामध्ये रूपांतर केले. आता या जोडीला एक प्राण्याची ॲक्टिंग करून दाखवणार आहे आणि ही ॲक्टिंग एकाने ओळखायची आहे आणि आतमध्ये ॲक्टिव्हिटी एरियामध्ये जे काही प्राणी ठेवले आहेत त्याच्यातनं एक प्राणी घेऊन यायचा आहे, असा हा टास्क आहे. आता या टास्क अंतर्गत काल 3 फेऱ्या ज्या पार पडल्या याच्यामध्ये पॅडीदादा आणि संग्रामदादा, तर ही फेरी भारी झाली एकदम. मला काल रिव्ह्यू करायला झालं नाही कारण लालबागला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी विसर्जनासाठी गेलो होतो. तर ही फेरी खूप छान होती. यानंतर मला आवडली फेरी ती म्हणजे वर्षाताई आणि डीपीची. म्हणजे डीपी एवढा ॲक्टिव्ह झाला आहे ना आता की अक्षरशः त्याच्या अंगात काहीतरी वेगळंच वारं संचारलेलं दिसतंय. बघा, काही जे ॲक्टिंग केली ना वर्षाताईने तर ती खरंच समजण्यापलीकडे होती. पण ज्या पद्धतीने डीपीने ते सगळं आतमध्ये जाऊन कोणकोणते प्राणी आहेत ते बघितले आणि फक्त इथे वर्षाताई काहीतरी क्लू देत आहेत आणि मग डीपी लगेच ओळखतो आणि ते प्राणी घेऊन येतो. तर छान ती फेरी एकदम भारी होती. सगळ्यात भारी होती ती म्हणजे काका कोवाची जी काही फेरी होती ती म्हणजे जान्हवी <laughs> आणि अरबाज. म्हणजे मी विचार करत होतो की अरबाजला कोण येतोय, कारण पटकन त्याला हे मराठी प्राणी जे आहेत, मराठी प्राणी नाही, मराठी प्राण्यांची नावं जी काय आहेत ती पटकन त्याला ओळखता येणार नाही. आणि तसंच काहीसं झालं. जान्हवी मात्र जबरदस्त फ्रस्ट्रेशनमध्ये आली, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. पण मित्रांनो, जी मजा त्या फेरीमध्ये आली होती ना त्याच्यापेक्षा जास्त मजा आजच्या या 2 फेऱ्यांमध्ये येणार आहे. मित्रांनो, आजच्या पहिल्या फेरीमध्ये अंकिता ही प्राण्यांची ॲक्टिंग करणार आहे आणि सूरजला ती ओळखायची आहे आणि याच्यामध्ये धमाल उडणार होते आणि तसंच काहीसा प्रकार आज पाहायला मिळतोय. मी काल ना थोडासा विचार करत होतो की यार सूरजसाठी जर जान्हवी असती तर अजून मजा आली असती, जशी पहिल्या फेरीमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. आता अंकिता इथे पानगेंड्याची ॲक्टिंग करून दाखवते की अशा प्रकारे नाक किंवा तोंड आलेलं आहे. सूरज ते ओळखतो हा गेंडा आहे. मग अंकिता सांगते की पाण्यात, मग पाण्यात पोहतो का? सूरज म्हणतो तो उड्या मारतो का? त्याला माहिती आहे हा पानगेंडा आहे, परंतु पानगेंडा त्याला सांगताच येत नाही आणि त्याच्यामध्ये जी काही धमाल उडते ना ती खरंच बघण्यासारखी आहे. म्हणजे एक बिग बॉसने जो काही टास्क दिला ना याच्यामध्ये मजा मनोरंजन आलं पाहिजे, तर त्याच पद्धतीचा हा टास्क आहे. खूप मजा काल पण आली आणि आज सूरजचा जो काही गेम आहे, सूरज आणि अंकिताचा जो काही गेम आहे ना तो पाहून खरंच खूप मजा येणार आहे. आता यानंतर दुसरी म्हणजे शेवटची फेरी असणार आहे ती म्हणजे अभिजित आणि निकीची. आता हे दोघे किती बीबी करन्सी कमवतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण मला असं वाटतं की अंकिता आणि सूरजचा जी काही फेरी आहे ना त्याच्यामध्ये जास्त बीबी करन्सी कमवली जाईल असं काही दिसत नाही आहे, कारण सूरजला पटकन ते कळत नाही. पण मजा भरपूर येणार आहे आणि या दोघांमध्ये आहेत ना आज धमाल उडणाऱ्या अक्षरशः पानगेंडा या दोघांच्याही तोंडाला आणि इतर बाकीच्या घरातील सदस्यांच्या तोंडाला फेस आणणार आहे हे मात्र निश्चित आहे. खूप धमाल असणार आहे.
तर या फेरीसाठी मी खूप एक्साइट आहे. तुम्ही एक्साइट आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.